श्री शिवलीलामृत कथासार, कथा 13वी. अपर्णेचा हृदयनाथ, गजाननाचा पिता असा जो शंकर, त्याचे चरणावर नम्र होऊन वंदन करूया. सूत शौनक व इतर ऋषींना सांगू लागले. दक्ष राजाने महायज्ञ सुरू केला होता. शंकरांना त्याने आमंत्रण दिले नव्हते. इतर सर्व देवांना मानाने बोलवले होते. ब्रह्मदेव आणि विष्णू ज्याला वंदन करत असत त्या शंकरांना त्याने मुद्दामून वगळले होते. एवढेच नव्हे तर त्याने शंकरांची निंदा सुरू केली होती. काय ते शंकरांचे रूप! गळ्यात अपवित्र आणि भयानक अशा मुंडक्यांची माळ घालतो, हत्तीचे ओले कातडे पांघरतो, याला दुर्गंधी कशी येत नाही? बरं, राहतो तरी उत्तम महालात असे म्हणावे तर तसेही नाही. वेड्यासारखा स्मशानात राहतो, कवटीचे भांडे करून भिक्षा मागतो, चिताभस्म अंगाला फासतो, साप अंगावर खेळवतो, भोवताली भूते नाचत असतात. जे जे अभद्र आहे ते या शंकराला आवडते. कुणाला काहीही देऊन टाकतो, विचारच करत नाही. त्याला काय देव म्हणायचे? नेहमी नेहमी संतापलेला चेहरा आणि त्रिभुवनाला जाळून टाकेल असे भगभगीत तेज असणारा याचा तिसरा डोळा पाहताच कंटाळा येतो. डोळ्यावरून पाणी ओघळते आहे आणि स्वतःच्याच कीर्तनात स्वतः नाचतो असे याचे ध्यान आहे. राक्षसांना वर देऊन यानेच माजून ठेवले आहे. याला लहान थोर कोण समजत नाही. नंदीबैलासारखा मूर्ख पशु म्हणजे याचे वाहन आहे असा हा शंकर, याला काय मोठा देव म्हणायचे? अशा प्रकारे दक्ष रोज निंदा करत असे. त्याला कारणही होते. एकदा दक्ष कैलास पर्वतावर आपल्या मुलीकडे गेला होता, पण शंकरांनी सासऱ्यांकडे लक्षच दिले नाही. तेव्हा ते उठून उभे राहिले नाहीत. त्यामुळे दक्ष राजा रागावला होता. शंकरांना तो यज्ञ भागही देत नसे. वाईट वेळ आली की दुर्बुद्धी सुचते. दक्ष राजाचे तसेच झाले होते. उमानाथ ज्याला आवडत नाही त्याचे यज्ञ, जप, तप सर्व फुकट आहे. जो शिवाला भजत नाही त्याच्यावर अनेक संकटे कोसळतात हे माहीत असूनही दक्ष राजा विसरून गेला होता. असो, इकडे कैलास पर्वतावर भवानी माहेरच्या आमंत्रणाची वाट पाहत बसली होती. पार्वती माता म्हणजे एक स्त्रीच होती. माहेरची ओढ तिलाही फार होती. आपला पिता मोठा यज्ञ करतो आहे, त्याचे आपल्याला आमंत्रण येईलच असे तिला वाटत होते. अपर्णा शंकरांना म्हणाली, देवा, माझ्या सर्व बहिणींना पित्याने यज्ञाकरता आमंत्रण दिले आहे. मग तो मला आमंत्रण द्यायचे चुकून विसरला आहे की काय ते समजत नाही.
मग मीच जाऊ का माहेरी? तेव्हा शंकर म्हणाले, हे सुंदरी, तू तेथे जाऊ नयेस असे मला वाटते. तुझा पिता माझी नेहमी निंदा करतो हे तुला माहीत आहे. तो तुझाही अपमान करेल. ज्याला आपल्याबद्दल प्रेम नाही त्याचे तोंडही पाहू नये. शंकर असे सांगत आहेत तोच नारद मुनी कैलासावर आले. ते पार्वतींना म्हणाले, देवी, वडिलांच्या घरी जाण्याची मुलाच्या आमंत्रणाची किंवा मनाची वाट पाहू नये. पार्वतीला ते एकदम पटले आणि नंदीवर बसून ती दक्ष राजाकडे जाण्यासाठी निघाली. बरोबर भूतगण घेतले होते. दक्ष राजाचे घर आले. घरासमोर खूप मोठा आणि सुंदर असा मंडप घातला होता. सर्व देव आणि ऋषी मंडपात बसले होते. फक्त शंकराशिवाय सर्व देवांना मानाचे स्थान दिले होते. दक्ष राजाने सर्व देवांची आणि ऋषींची पूजा केली. दक्ष राजा यज्ञाच्या होमाजवळ बसून आहुती टाकत होता. भवानीला पाहून सर्व देवांना ऋषींना आनंद झाला, परंतु दक्ष राजाने आपल्या या श्रेष्ठ कन्येकडे नुसते पाहिले देखील नाही. नंदीवरून खाली उतरून भवानी पित्याजवळ येऊन उभी राहिली, तरीही त्याने लक्ष दिले नाही. भवानीला वाटले, धुरान डोळे बंद झाले असल्याने मी पित्याला दिसलीच नसेल. सर्व बहिणींचा खूप आदर सत्कार केलेला दिसत होता. पार्वतीने आपल्या मातेकडे नजर टाकली, पण मातेनेही मान फिरवली. दक्ष राजा मनात म्हणत होता, या भवानीला कुणी इथे यायला सांगितले होते? ही आणि हिचा नवरा तो जोगड्या मला दृष्टीसमोर सुद्धा नको वाटतात. आपली उपेक्षा पाहून आदिमाया अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी असलेली पार्वती संतापली. तिचा संताप पाहून देव घाबरले. आता पुढे काय होते याची चिंता करू लागले. संतापलेल्या पार्वतीने विजेसारखी समोरच्या यज्ञकुंडात उडी टाकली. त्याचबरोबर पृथ्वी डळमळू लागली. शेषनाग थरथर कापू लागला. वैकुंठ आणि कैलास उलटेपालटे झाले. यमराज सुद्धा घाबरला. पार्वतीबरोबर आलेले शिवगण धावत धावत शंकरांजवळ आले आणि दक्षाच्या यज्ञ मंडपात घडलेला प्रकार त्यांनी शंकरांना सांगितला. पार्वतीने यज्ञकुंडात उडी टाकली हे ऐकताच शंकर संतापाने लाल लाल झाले आणि आपल्या जटा रागाने आपटायला सुरुवात केली. प्रलयाग्नी आणि 12 सूर्य एकत्र आले तर त्यांचे जसे धगधगते रूप दिसेल तसा तेजस्वी वीरभद्र तेथे आला. त्याच्या तेजात चंद्र सूर्य डळमळत होते. आकाशाला झोडपल्यामुळे की काय चांदण्यांचा सडा पडला होता. पृथ्वी बुडू लागली होती. 14 लोकात आवाज दुमदुमत होता. इकडे दक्षाच्या घरी रक्ताचा पाऊस पडायला लागला होता. दिवसा घुबडे ओरडू लागली. दक्षाच्या अंगातली सारी शक्तीच लोप पावली.
वीरभद्र शंकरांची स्तुती करून कैलासावरून निघाला. त्यांच्यावर 21 कोटी पद्म एवढे सैन्य होते. 60 कोटी गण घेऊन त्याच्या मागून शंकरही निघाले. शिवाचा पुत्र गणपती सर्वांच्या पुढे होता. वीरभद्र आला आहे हे पाहताच दक्षाच्या घरी जमलेले देव, ऋषी, ब्राह्मण सर्व पळू लागले. तिन्ही लोकात आक्रोश सुरू झाला. प्रलयकाळच्या अग्नीने उग्र रूप धारण केले होते. काहींची पळता पळता धोत्रे सुटली, काहींनी धोत्रातच मलमूत्र विसर्जन केले. कोंबड्याचे रूप घेऊन चंद्र पळाला. बगळ्याचा वेश घेऊन यमाने आपले रूप दडवले. नैऋत्यपती कावळा बनला. रसनायक ससा बनला. अर्क कबूतर झाला आणि सर्व वेगाने पळून गेले. नाना पक्ष्यांची रूपे घेऊन नवग्रह पळून गेले. इंद्रकिराने रूप घेऊन पळाला. दक्षावर विजेसारखा वीरभद्र येऊन कोसळला. सहा हातात त्रिशूळ, डमरू, धनुष्यबाण वगैरे शस्त्र घेतलेला वीरभद्र थरथरत होता. त्याने पुषाचे दात पाडून टाकले. भगदेवाचे डोळे फोडून त्याला आंधळा बनवले. ऋत्विजाच्या मिशा उपटून तोडल्या. अनेकांना पाय धरून आपटले. अनेकांचे हातपाय मोडले. वीरभद्राला पाहताच काही जणांचे प्राण निघून गेले. वीरभद्राच्या पाठोपाठ शंकर आले आणि त्यांनी दक्ष पुतणीला ठार मारले. यज्ञकुंड आणि यज्ञमंडप मोडून तोडून फेकून दिला. दक्षाला वीरभद्र म्हणाला, हे शतमूर्खा, तू शंकरांची निंदा केलीस, आता त्याच्या परिणामाला तयार हो. असे सांगून वीरभद्राने दक्ष राजाचे शिर धडावेगळे केले. ते शिर आकाशात खूप उंच उडाले आणि धरणीवर पडले. वीरभद्र त्या शरीरावर नाचला आणि त्या शरीराचा चेंदामेंदा करून टाकला. इकडे सर्व देव विष्णूसह शंकराभोवती जमले आणि त्यांची स्तुती करू लागले. शंकरा, दक्ष अपराधी आहे, पण आपला सासरा आहे, त्याला क्षमा करा आणि पुन्हा जिवंत करा. रागावलेला भोळा शंकर देवांनी केलेल्या स्तुतीमुळे शांत झाला आणि म्हणाला, दक्षाचे शिर त्याच्या धडाला आणून जोडा, म्हणजे तो जिवंत होईल. पण दक्षाच्या शिराचा वीरभद्राने चेंदामेंदा केला होता, तो अजून रागातच होता. जे शिवाचा द्वेष करतील त्यांना मी अशी शिक्षा करणार, जे शिवनाम घेत नाही त्यांची जीभ तोडून टाकेन, जो शिवाची पूजा करत नाही त्याचे हातपाय तोडून टाकेन, जो शिवालयात जात नाही त्याला मी आंधळा करेन. मोठा विष्णू आणि शंकर लहान आहे असे जो म्हणेल त्याला मी मारून टाकेन. मी दक्षाचे शिर देत नाही, काय करायचे ते करा.
शेवटी एका बोकडाचे डोके दक्षाच्या धडाला लावले. दक्ष जिवंत झाला आणि शंकर तीर्थयात्रेला निघून गेले. 12 वर्ष रानावनात हिंडत होते. त्यानंतर शंकर स्मशानात राहू लागले. पुढे त्यांनी 1000 वर्ष तप केले. इकडे यज्ञकुंडात उडी टाकलेल्या पार्वतीने हिमालयाच्या पोटी जन्म घेतला. तिला एक भाऊ होता, त्याचे नाव होते मैनाक पर्वत. ब्रह्मांडात तिच्यासारखी सुंदर स्त्री नव्हती. तिला नुसते पाहण्यासाठी स्वर्गाचे देव, पृथ्वीवरचे राजे हिमालय पर्वताकडे येत. हरणे, मासे तिचे नेत्र पाहून लाजत. अप्सरांचे सौंदर्य तिच्यापुढे फिके पडे. मोठे लांब असे तेजस्वी नेत्र, निर्मळ मुखकमल, गोड आवाज, अतिशय नाजूक सावळी अंगकांती तिला शोभून दिसे. इंद्रनीळ मणी गाळून तिची मूर्ती बनवली आहे असे वाटे. तिच्या दंतपंक्तीचे तेज दगडावर पडले तर दगड रत्नाप्रमाणे चमकू लागत. अशी ही सुंदर स्वरूप आदिमाया कन्यारूपाने पोटी अवतरली होती. तिच्या अंगाचा सुवास त्रिभुवनाला वेड लावत होता. ती बोलू लागली की सर्वत्र प्रकाश पडत असे. जेथे तिची पावले उमटत तेथे सुंदर कमळे निर्माण होत होती. त्या कमळांच्या मधुर वासाला भुलून वसंत ऋतू तिथे पेंगा घालत. सोन्याची सुगंधी नाजूक वेलच कैलासावरून हिमालयात आली आहे असे पार्वतीला पाहताच वाटत असे. नंदीला बरोबर घेऊन हिमालयात शंकर आले असता नागराज हिमालयात शंकरांचे दर्शनासाठी आला. शंकरांना नमस्कार करून त्याने शिवस्तुती आरंभली. पार्वतीही पित्याबरोबर शिवभजन करू लागली. आपल्या 60,000 सुंदर मैत्रिणींसह पार्वती शंकरांची सेवा करू लागली. शंकर नेहमी ध्यानस्थ बसलेले असत. तारकासुराचे 3 मुलगे तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमललोचन हे तिघेही शंकरासाठी घोर तप करत असे. एक दिवस त्या 1000 कमळात चुकूनही एक कमळ कमी भरले. त्याचबरोबर या तिघा तारकपुत्रांनी आपली शिरे तोडून शंकरांना वाहिली. त्याचबरोबर शंकर प्रसन्न झाले आणि त्या तिघा राक्षसांना त्यांनी वर मागितले ते वर देऊन टाकले. त्यामुळे तारकापुत्र फार उन्मत्त झाले आणि त्रिभुवनाला छळू लागले. देवांना त्यांनी स्वर्गातून हाकलून दिले. सर्वत्र पृथ्वीवर हाहाकार माजला. मग देव, ऋषी सर्वांनी मिळून शंकरांच्या जवळ आले आणि ज्याची स्तुती करू लागले. मी प्रसन्न आहे, हवा तो वर मागा. उदार सदाशिव उद्गारले. विष्णूंनी त्रैलोक्याचे गाऱ्हाणे शंकरांच्या कानावर घातले. शंकर म्हणाले, मला उत्तम रथ पाहिजे, मी त्रिपुरा राक्षस मारेन.
आम्ही रथ सजवून देतो. पृथ्वीचा रथ, सूर्यचंद्र ही त्याची चाके, मंदरगिरी हा ध्वज, चारी पुरुषार्थ हे रथाचे स्तंभ, चारी वेदांचे घोडे, शास्त्रांचे दोर, पुराणांचे तटबंध, उपपुराणांचे खिळे, कनकाद्रीचे धनुष्य, भोगींद्र धनुष्याची दोरी आणि वैकुंठाचा सुकुमार हा बाण करून सुंदर रथ सजवून देतो, पण राक्षसांचा वध करा. सर्वांनी शिवाला सांगितले. मग तसा रथ तयार केला. शंकर त्या रथात चढले. त्याचबरोबर रथ रसातळाला जाऊ लागला. सर्वांनी आपापला जोर लावला, पण रथ वर निघेना. शेवटी नंदीने आपल्या शिंगाने तो दिव्य रथ बाहेर काढला. एक पाय रथात आणि एक पाय नंदीवर ठेवून शंकरांनी घनघोर युद्ध केले आणि अनेक राक्षसांना मारले. वीरभद्रानेही असंख्य राक्षसांचा वध केला, पण राक्षसांच्याकडे अमृताचे कुंड होते. ते अमृत शिंपडून राक्षस पुन्हा जिवंत होत. शिवांनी मेघास्त्र सोडले आणि अमृताचे कुंड बुडवून टाकले. परंतु शंकराच्या आशीर्वादाने त्रिपुर अंतराळात भ्रमण करत असल्याने शंकराच्या बाणाला बळी पडत नव्हता. अनेक वर्ष युद्ध चालले. शंकराच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. त्या वाहता वाहता नदी बनली. ती नदी म्हणजेच भीमरथी गंगा होय. नेत्रातून जलबिंदू पडले, त्याचे रुद्राक्ष बनले. दैत्यांच्या स्त्रिया पतिव्रता होत्या, त्यामुळे जय मिळत नव्हता. म्हणून श्रीकर बौद्ध रूपाने दैत्य स्त्रियांत गेला आणि अपवित्र असे चार्वाक शास्त्र त्यांना सांगितले. पातिव्रत्य सोडून त्या व्यभिचार करू लागल्या. लगेच शंकरांनी धनुष्यावर विष्णुबाण जोडला. त्यावर पाशुपत अस्त्राची स्थापना केली. तेजस्वी बाण सनसनत निघाला. प्रलयाग्नाची मोठी ज्वाला किंवा कृतांत काळाची जीभ किंवा प्रलय मेघातील वीजच भासावी असा तो बाण पाहून देवदैत्य घाबरून गेले. सप्तकोटी मंत्रांचे तेज त्या बाणात एकवटले होते. त्या बाणाच्या आवाजाने देवांची विमाने दूर पळाली. दरीखोऱ्यात राक्षस लपून बसले. अनेकांना मूर्छा आली. तृतीय नेत्र उघडलेल्या शंकरांनी त्या अमोघ बाणाने तिन्ही तारकासुरांच्या पुत्रांना जाळून टाकले. आपल्या पुत्रांचा वध झालेला पाहून संतापलेल्या तारकासुराने चंद्रसूर्यांना धरून नेले. भागीरथी आणि गंगा या नद्यांनाही पकडून नेले. देवांच्या बायकांना पळवून नेऊन त्यांना दासीकाम करायला लावले. स्वर्गात ब्रह्मा, विष्णू आणि इंद्र एकत्र जमून विचार करू लागले. हा तारकासूर शंकराच्या पुत्राच्या हाताने मारला जाईल, पण त्याकरता आधी शिव उमेचा विवाह करायला हवा. विचार पक्का झाल्यावर त्यांनी मदनाला बोलावणे पाठवले. हिमालय पर्वतावर शंकर तप करत आहे, तू त्यांना भुलव, अशी देवांनी त्यांना विनंती केली. मदन आपल्या सर्व आयुधांसह रतीला घेऊन हिमालय पर्वतावर आला. वसंत ऋतूने सर्व मन शृंगारले.
आणि रतीने पार्वतीचे रूप धारण केले. मग मदन शंकराच्या मनात शिरला. पाखरे किलबिलाट करून शंकरांच्या ध्यानात व्यत्यय आणत म्हणून नंदिकेश्वर त्यांना हुसकावून देत लांब गेला. त्यावेळी पार्वती कामातूर होऊन मदनाच्या जवळ उभी राहिली. शंकरांनी आपले डोळे उघडले तो समोर मदन उभा असलेला दिसला. त्याला बघता शंकरांना फार राग आला आणि त्यांनी तिसरा डोळा उघडून मदनाला जाळून टाकले. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. शिवदूत भूतगण मोठमोठ्याने बोंबा मारत अश्लील शब्द उच्चारत मदनाची टिंगल करू लागले. त्या दिवसापासून फाल्गुन पौर्णिमेला होळी पेटवून बोंब मारावी अशी शंकरांनी आज्ञा केली. मदनाला जाळून शंकर कैलास पर्वतावर निघून गेले. रती शोक करू लागली. शंकरांनी तिला सांगितले, बाई, कृष्ण अवतारात रुक्मिणीचे पोटी तुझा पती पुन्हा अवतार घेईन. ब्रह्मदेवाने आपल्या कन्येचा उपभोग घेतला म्हणून मदनाला तू शंकराच्या दृष्टीने भस्म होशील असा शाप मिळालेला होता. इकडे हिमालयाची कन्या पार्वती शंकर प्राप्तीसाठी कडक व्रत करत होती. सप्त ऋषींनी पार्वतीची इच्छा पुरी करा अशी शंकरांना विनंती केली. पार्वतीची परीक्षा बघण्यासाठी बटूचा वेश घेऊन शंकर तिच्याजवळ आले आणि म्हणाले, वेडे, त्या शंकरासाठी एवढे तप कशाला करतेस? तू राजकन्या आहे तर तो शंकर भिकारी आहे, महाक्रोधी आहे, हत्तीचे कातडे पांघरतो, वाटेल तो कातडी नेसतो, सापांना अलंकार समजून गळ्यात बांधतो, स्मशानात राहतो, भूते भोवताली नाचतात अशा त्या वृद्ध म्हाताऱ्यापेक्षा तू सुंदर विलासी अशा विष्णूला का नाही माळ घालस? तुझ्यासारख्या सुकुमार स्त्रीला तो जोगड्या शंकर मुळीच योग्य नाही. दुर्गेचा निश्चय पाहून बटूने आपले खरे स्वरूप प्रकट केले. पार्वतीने शंकरांचे चरण घट्ट धरून ठेवले आणि आपल्याशी विवाह करावा असे विनवले. पार्वतीची भक्ती आणि प्रेम पाहून शंकर खुश झाले होते. ते लगेच हो म्हणाले. शंकर कैलासाकडे निघून गेले आणि पार्वती वडिलांकडे आली. मग सप्त ऋषींना शंकरांनी हिमालयाकडे पाठवले. अरुंधतीने पार्वतीला पाहिले आणि शंकर पार्वतीचा जोडा उत्तम आहे असे सांगितले. सप्तऋषींनी मन्मथ संवत्सरातील चैत्र मासात शुद्ध अष्टमीला हा विवाह व्हावा असे हिमालयाला सांगितले आणि ते घरी आले. शंकर पार्वतीचा विवाह होऊन त्यांना पुत्र होतो कधी आणि तारकासूर राक्षसाचा वध होतो कधी याची सर्व देव वाटच पाहत होते. झाले. लग्नाची तयारी सुरू झाली. सर्व देवांना आमंत्रणे गेली. त्रिदशांचे पाये घेऊन स्वयंपाकासाठी पाकशासन आला.
विष्णू, लक्ष्मी, ब्रह्म, सावित्री 88,000 ऋषी आपल्या शिष्यांसह लग्नाला निघाले. सिद्धी, चारक, गुण्यक, पितृगण, मरुद्गण, वसु अष्टक, 11 रुद्र, 12 अर्क, यक्ष, गंधर्व सर्वजण लग्नाला निघाले. या सर्वांसह शंकर हिमालय पर्वतावर आला. हिमालय पर्वताने सामोरे येऊन सर्वांची पूजा केली, आदर सत्कार केला. 10,000 योजने लांबीचा मंडप घातला होता. सुवर्णांची सुंदर घरे सर्वांना उतरायला दिली होती. शंकराचे स्वरूप पाहून सर्वजण चकित होत होते. हा अनादिरुद्ध पुराणपुरुष आणि नवरी अतिशय सुंदर सुकुमार अशी पार्वती म्हणजे जोडा वेगळाच दिसत होता. देवक बसले. हिमालय वराला बोलवायला आला. अष्टमहासिद्धी स्वतःच राबत असल्याने लग्न समारंभात काहीही उणे नव्हते. नवऱ्याला मिरवत मिरवत मंडपात नेले. मधुपर्क वगैरे विधी हिमालयाने केले. लग्नाची वेळ जवळ आली. अंतरपाट धरला आणि त्या लावण्यवती तेजस्वी पार्वतीला पाटावर आणून उभी केली. सूर्य लग्नघटिका पाहत होता. बृहस्पती मंगलाष्टके म्हणत होता. लग्नविधी व्यवस्थित पार पडला. सप्तपदी झाली, सर्व विधी झाले. पण नवरीचे मुखकमल कुणीच पाहिले नव्हते. पार्वतीने मुखकमल भरजरी वस्त्राने झाकून घेतले होते. पण होमाभोवती प्रदक्षिणा घालताना ब्रह्मदेवाने पार्वतीचे नख पाहिले आणि तो कामातूर झाला. वीर्यस्खलन झाले. 1000 वालखिल्यांचा तेथे जन्म झाला. हा उन्मत्तपणा पाहून शंकर कोपले आणि त्यांनी ब्रह्माचे पाचवे शिर तोडून टाकले. सर्वत्र गोंधळ माजला, पण भगवान विष्णूंनी सर्वांना शांत केले. लग्न सोहळा 4 दिवस चालला. वस्त्रभूषणे देऊन हिमालयाने सर्व देवांना संतुष्ट केले. मग नवपरिणीत वधूला घेऊन शंकर कैलासावर निघून गेले. विश्वाची उत्पत्ती थांबली आहे तेव्हा मदनाला जिवंत करा अशी सर्वांनी विश्वनाथाची प्रार्थना केली. मग मदनाला जिवंत केले गेले. आता सर्वजण शिवभवानीला पुत्र कधी होईल याची वाट पाहत होते. तारकासूर फारच माजला होता. शिवभवानी एकांतात होते. ऋषी आणि देव कोणालाच आतमध्ये प्रवेश मिळाला नाही. 4 युगे संपली, पण वीर्यपात न झाल्याने पुत्र जन्म झाला नाही. मग देवांनी अग्नीला अतिथीचा वेश देऊन आत पाठवले. शंकर पार्वतीच्या नावाने हाक मारून अग्नीने भिक्षा मागितली. तेव्हा शंकरांनी पार्वतीला माझे वीर्य या अतिथीला भिक्षा म्हणून घाल अशी आज्ञा केली. पार्वतीने ते अमोघ वीर्य आणून अग्नीला म्हणून भिक्षा घातली.
ते जेथे सांडेल तेथे रेतकूप तयार झाला. त्यातील पाणी म्हणजेच पारा, जो हातात धरता येत नाही. अग्नीने हातातले वीर्य भिक्षा म्हणून प्राशन केले आणि अग्नी गरोदर झाला. त्याला फार लाज वाटू लागली. तो अरण्यात लपून बसला. गंगेच्या काठावर स्नान करून उन्हात तापत बसलेल्या 6 ऋषी पत्नी त्याला दिसल्या. अग्नीने आपल्या पोटातला गर्भ काढून त्या 6 सुंदर स्त्रियांच्या उदरात घातला. त्याच क्षणी त्या गरोदर झाल्या. त्यांना लाज वाटली. 6 जणींनी तो गर्भ काढून टाकून दिला. ते 6 भाग एकत्र आले आणि एक सुंदर कुमार जन्माला आला. त्यांना 6 तोंडे होती, 12 हात होते. कार्तिक मासात ऋतिका योगावर हा सुकुमार जन्माला आला. त्रिकाळज्ञानी शंकरांनी हा आपला पुत्र आहे हे ओळखले आणि त्याला उचलून पार्वतीच्या मांडीवर दिले. पार्वतीला पान्हा फुटला. 7 वर्ष मोठ्या प्रेमाने पार्वतीने त्याचे लालन पालन केले. इकडे अग्नीने शंकरांना पुत्र झाल्याची बातमी सर्वांना सांगितली. ते सर्व शंकराकडे आले. आपल्या मुलाचे नाव त्यांनी कार्तिक स्वामी ठेवले. तो शिवपूजक होता. त्याचे वाहन मोर होते. देवांनी आपल्या अपार सेनेचे सेनापतीपद छोट्या कार्तिक स्वामीला दिले. मग तारकासुराच्या नगराला सैन्याने वेढा घातला. देवाचे राक्षसांसमोर काही चालेना. मग सर्वांनी हात जोडून कार्तिक स्वामींची प्रार्थना केली. शिवाचा पुत्रच तो फार पराक्रमी होता. त्याने फार मोठे विक्राळ रूप धारण केले. तारकासूर त्याच्या अंगावर धावून आला. 33 कोटी देव कुमारांचे मागेच उभे होते. तारकासुराने अस्त्र फेकले, त्याचबरोबर सर्वांची पाचांवर धारण बसली. परंतु वैकुंठाहून आलेल्या योग मायेने ती शक्ती एका बाजूला पाडून टाकली. मग तारकासुराने बाणांचा वर्षाव केला. आपले विक्राळ तोंड उघडून कुमाराने सर्व बाण गिळून टाकले. ज्या ज्या शक्ती आणि जी जी अस्त्रे कुमारांवर फेकली ती त्याने गिळून टाकली. मयुरावर बसलेला कार्तिक स्वामी रुद्रासारखा महाभयंकर दिसत होता. तारकासुराने ब्रह्मास्त्र सोडले, तेही कुमाराने गिळले. शेवटी तारकासूर निशस्त्र झाला. चिडून तो रथाच्या खाली उतरला आणि कुमाराच्या अंगावर विजेसारखा धावून गेला. कुमाराने रथाखाली उडी टाकली आणि दोघांचे मल्लयुद्ध सुरू झाले. 7 दिवस युद्ध चालू होते. आपटून गरागरा फिरवून कुमाराने तारकासुराला त्रासावून सोडले होते. शेवटी पाय धरून कुमाराने त्याला खाली आपटला. त्याचबरोबर त्याचा प्राण निघून गेला. तारकासूर मरण पावताच सर्वत्र मंगलवाद्य वाजू लागले. देवकुमारांवर पुष्पवृष्टी करू लागले. तारकासुराचे नगर इंद्राने लुटले. देवस्त्रियांनी दासीपणातून मुक्त केले. सर्व देव सोडवले. 7 वर्षाच्या कुमाराला इंद्राने आपल्या अफाट सेनेचे सेनापतीपद दिले.
नंतर कार्तिक स्वामी वाराणसीला गेले आणि मात्यापित्याप्रमाणे नम्रपणे वंदन केले. शंकर पार्वतीला फार आनंद झाला. पुढे मुलाची मुंज मोठ्या थाटात झाली. षडानन सर्व तीर्थ फिरून आला. अरण्यात राहून अनुष्ठान करणे त्याला फार आवडत असे. एकदा भवानी त्याला म्हणाली, षडानना, आता तू विवाह करावास आणि गृहस्थाश्रम स्वीकारावास असे मला वाटते. आई, जिच्याबरोबर विवाह करायचा ती स्त्री कशी असते सांग तरी. मी स्त्रिया कधी पाहिल्याच नाही, त्या कशा दिसतात, कशा असतात सर्व सांग. षडाननाने आईला उलट प्रश्न केला. अपर्णा म्हणाली, मुला, अरे स्त्रिया माझ्यासारख्याच असतात, माझ्यासारख्याच दिसतात. हसून कुमार म्हणाला, आई, सर्व स्त्रिया तुझ्यासारख्याच असतात ना, मग त्या मलाही तुझ्याप्रमाणेच आहे. तुझे वचन मी कधीही खोटे पडू देणार नाही. एवढे बोलून कुमार घोर अरण्यात निघून गेले. अंबेने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो तिच्या आवाक्यात आला नाही. पुत्र वियोगाने मूर्छित होऊन अंबा धरणीवर पडली. कुमारा, मला पुन्हा पान्हा फुटला आहे, आता कुणाला पाजू? मला थोडा वेळ तरी येऊन भेट, तुझे दूध लोणी तरी घे, असे म्हणत ती रडू लागली. तेवढ्यात आकाशवाणीने कुमाराचे शब्द ऐकायला आले. माझ्या दर्शनाला जर एखादी स्त्री येईल तर ती 7 जन्म विधवा होईल आणि माझ्या दर्शनाला कार्तिक मासातील कृत्तिका योगावर एखादा पुरुष येईल तर तो 7 जन्म भाग्यवंत म्हणून जगेल. श्री आणि सरस्वती यांच्यावर कृपा करतील, मग तो पुरुष कोणीही असो. ऋषींनी कार्तिक स्वामींना विनवून सांगितले, तुझी माता तुझ्या दर्शनाकरता व्याकुळ झालेली आहे, तिला जाऊन भेट. मग कार्तिक स्वामी वाराणसीस गेले, शिव भवानीला भेटले. थोडे दिवस त्यांच्याजवळ राहून पुन्हा घोर अरण्यात तपश्चर्येसाठी निघून गेले. अशी ही कथा ऐकली की सर्व संकटे नाहीशी होतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.